या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Chawdi police station, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झाली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि
फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर पोलीस पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत तब्बल 5 गुन्ह्यांचा उलगडा करण्यात आला असून यामध्ये 5,96,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. राहुल राजाराम गायकवाड वय वर्ष 20 राहणार दगडी शहाजहानपूर बीड, प्रकाश गंगाराम धोत्रे वय वर्ष 24 राहणार बीड, अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड वय वर्ष 21 राहणार बीड, सागर नवनाथ जाधव वय वर्ष 21 राहणार बीड आणि विकास रमेश जाधव वय वर्ष 22 राहणार दगडी बीड परागंदा असे चेन स्नॅचिंग जबरी चोरी करणाऱ्या परजिल्ह्यातील 5 आरोपींना मुद्देमालासह पोलिसांनी आज बेड्या ठोकल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या पथकाने ही दमदार कामगिरी केली आहे.
मागील महिन्याभरात सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण 5 चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने 2 फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून 5ही गुन्ह्यातला एकूण 5,96,000चा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.